राज्यपालाची नियुक्ती कोणत्या कलमाद्वारे केली जाते? पर्याय आहेत कलम एकशे एकसष्ट, कलम एकशे एक्कावन्न, कलम एकशे पंचावन्न, कलम एकशे त्रेपन्न. तर याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे त्रेपन्न. नंतरचा प्रश्न, कलम शहात्तर कोणत्या पदाशी संबंधित आहे? पर्याय आहेत राष्ट्रपती, महान्यायवादी, मुख्यमंत्री, राज्यपाल. तर याचं योग्य उत्तर आहे महान्यायवादी. नंतरचा प्रश्न, कलम एकोणऐंशी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत पर्याय आहेत राज्यसभेची रचना, लोकसभेची रचना, संसदेची रचना, प्रधानमंत्री. तर याचं योग्य उत्तर आहे संसदेची रचना. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, भारतीय राज्यघटनेत राज्यसभेची संबंधित खालीलपैकी कलम कोणती? पर्याय आहेत कलम ब्याऐंशी, कलम पंच्याऐंशी, कलम एकोणऐंशी, कलम ऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे कलम ऐंशी. नंतरचा प्रश्न, प्रश्न पाच, कलम एक्क्याऐंशी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत राज्यसभा, संसद, लोकसभा, महान्यायवादी. तर याचं योग्य उत्तर आहे लोकसभा. नंतरचा प्रश्न, ग्रामसभा कोणत्या कलमांद्वारे आयोजित केली जाते? पर्याय आहेत दोनशे त्रेचाळीस ए, दोनशे त्रेचाळीस सी, दोनशे त्रेचाळीस आर, दोनशे त्रेचाळीस के. तर याचं योग्य उत्तर आहे दोनशे त्रेचाळीस ए. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती कलम वित्त आयोगाशी संबंधित आहे? पर्याय आहेत कलम दोनशे साठ, कलम तीनशे, कलम दोनशे ऐंशी, कलम दोनशे बावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे कलम दोनशे ऐंशी. नंतरचा प्रश्न, खालीलपैकी घटना दुरुस्ती संबंधी कलम कोणती? पर्याय आहेत कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे चौवेचाळीस, कलम तीनशे छप्पन, कलम तीनशे एकाहत्तर. तर याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे अडुसष्ट. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, राष्ट्रीय आणीबाणीसाठी कोणती कलम वापरली जाते? पर्याय आहेत कलम तीनशे साठ, कलम तीनशे बावन्न, कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे चौवेचाळीस. तर याचं योग्य उत्तर आहे कलम तीनशे बावन्न. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा, कलम तीनशे चोवीस कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत वित्त आयोग, निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय. तर याचं योग्य उत्तर आहे निवडणूक आयोग. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, राज्यघटनेत सर्वोच्च न्यायालयासाठी कोणती कलम दिली आहे? पर्याय आहेत कलम एकशे बावीस, कलम एकशे एकोणतीस, कलम एकशे बत्तीस, कलम एकशे चोवीस. तर याचं योग्य उत्तर आहे कलम एकशे चोवीस. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, पहिली घटना दुरुस्ती केव्हा करण्यात आली? पर्याय आहेत एकोणीसशे एकोणपन्नास, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे बावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे एक्कावन्न. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रपती पदासाठी वय किती असावे? पर्याय आहेत तीस वर्ष, पस्तीस वर्ष, पंचवीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष. तर याचं योग्य उत्तर आहे पस्तीस वर्ष. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, भारताला पार्लमेंट असावी सर्वप्रथम अशी मागणी करणारे व्यक्ती कोण? पर्याय आहेत बाबासाहेब आंबेडकर, बाळ गंगाधर टिळक, वल्लभभाई पटेल, गोपाळ हरी देशमुख. तर याचं योग्य उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, एकोणीसशे चौतीसमध्ये घटना समितीची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? पर्याय आहेत S Radhakrishnan, Panjabrao Deshmukh, M N Roy, B G Kher. तर याचं योग्य उत्तर आहे एम एन रॉय. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला असतो? तर याचे पर्याय आहेत मुख्यमंत्री, राज्यपाल, स्पीकर, उपमुख्यमंत्री. तर याचे योग्य उत्तर आहे स्पीकर. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा. घटक राज्याचे कोणते सभागृह प्रथम परंतु कनिष्ठ आहे? विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा. तर याचं योग्य उत्तर आहे विधानसभा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा. महाराष्ट्र विधिमंडळ सुवर्ण महोत्सवी वर्ष कोणते? पर्याय आहेत एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे नव्वद. तर याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस. खालीलपैकी कोणाला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? पर्याय आहेत राष्ट्रपती, राज्यपाल, मुख्य निवडणूक आयुक्त, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर याचं योग्य उत्तर आहे राज्यपाल. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. असमानता ही राज्यघटनेच्या पुढील कलमाने प्रतिबंधित केली आहे. पर्याय आहेत दहा, एकोणीस, एकवीस, चौदा. तर याचं योग्य उत्तर आहे कलम चौदा. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. घटक राज्यांचे विभाजन करण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय आहेत पंतप्रधान, राज्य विधिमंडळ, संसद, मंत्रिमंडळ. तर याचे योग्य उत्तर आहे संसद. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस. जमीन हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येतो? पर्याय आहेत राज्यसूची, केंद्र सूची, समवर्त सूची, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे राज्यसूची. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस. सत्यमेव जयते हे वाक्य कोठून घेण्यात आले? पर्याय आहेत गीता, उपनिषद मुंडक, रामायण, महाभारत.
तर याचं योग्य उत्तर आहे उपनिषद मुंडक. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीस, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? पर्याय आहेत प्रधानमंत्री, उपराष्ट्रपती, लोकसभा सभापती, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. तर याचं योग्य उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. नंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती आहे? पर्याय आहे चौऱ्याहत्तर, शहात्तर, अठ्याहत्तर, ऐंशी. तर याचं योग्य उत्तर आहे अठ्याहत्तर.